पप्पा, आपण मम्मीला एक प्रश्न विचारू.
सर, मला झोपू दे बाबा.
हा, अरे ऐक ना, ऐक की.
पुढं बोल.
हा, बाजारात, अरे ते बंद करणार आहो, बंद कर बंद कर बंद कर. हा तर आहे ना, बाजारात टमाटर ना, इकडे बघ, इकडे माझ्याकडे, इथं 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 बघ. हा, बाजारात टमॅटो चाळीस रुपये किलो आहे. काय? बाजारात टमॅटो चाळीस रुपये किलो आहे, तर मला एक हजार ग्रॅम टमॅटो घ्यायचा आहे, तर किती रुपये लागतील?
<laughs> काय माहिती,
बघ, विचार कर. मोबाईल आहे तुझ्याकडे, कॅल्क्युलेटर कर, हिशोब कर.
मला येतच नाही हिशोब.
तुला हिशोब येत नाही? अगं बघ, नीट ऐक. चा चाळीस रुपये किलो आहे. किती? एक के जी.
मला येत नाही.
अरे ऐक ना, एक के जी चाळीस रुपये किलो आहे, तर मला एक हजार ग्रॅम घ्यायचं आहे, त्याचे किती रुपये होतील?
मला ग्रॅम फ्रॅम काय कळत नाही.
एक हजार ग्रॅम घ्यायचं मला.
मला पाव ग्रॅम ब्रॅम असं मला काही कळत नाही, बोलली ना मी.
मग शाळेत शिकवलं नाही का तुला?
<laughs>
आ
शाळेत ग्रॅम ब्रॅम नाही शिकवलं माझ्या.
कोण डबा शाळा तुझी. बघ, नीट विचार कर, हसू नको, हसणार नाही.
अरे खरा,
अरे सोपं आहे, अरे लय सोपं आहे.
मग तू दे उत्तर.
अरे मी तुला विचारलंय.
हा, मग मला नाही माहिती, तू सांग उत्तर.
मग तो उद्या उद्या बा उद्या बाबूनी शाळेतला जो ग्रॅम मिनीग्रॅम वगैरे.
मी त्याला क्लासला पाठवणार.
पाचशे ग्राम म्हणजे किती? अर्धा किलो.
काय माहिती. <laughs>
तू विचार कर, हसण्यावर कशाला काढतोय?
अरे मला येत नाही यार.
बघ, गुडघ्याला का हात लावते तू? येत नाही म्हणून, येत नाही म्हणून.
कोणाच्या कोणाच्या?
अच्छा, म्हणजे तो बरोबर, लोक डोक्याला हात लावतात ना विचार करताना बायकांचे.
मी कुठं तुला मारली असं?
हा, म्हणजे बायकांचे मेंदू गुडघ्यात असतात ना.
हम्म, असं तुला वाटतं.
आ, मग मला सांग ना, एक हजार ग्रामचे किती रुपये होतील? कर कॅल्क्युलेटर ओपन कर, कॅल्क्युलेटर ओपन कर की मोबाईलचा. आहे अय काळे, कर कॅल्क्युलेटर ओपन.
काय नाही, माझ्या मोबाईल मध्ये कॅल्क्युलेटर नाही काय.
हाय, गप ते लपू लपू काय काय करायला लागली बघू, दाखव काय करते.
<laughs> मी ते साकीनाक्याचा महाराजा बघायला लागली.
अरे ते साकीनाकाच्या महाराजा सोड, तुला मी काय विचारलं ते सांग. शाळेत मुली हुशार असतात विचारतात, मला कळत का नाही?
अरे तू ठेव बाबा, इज्जतचा कचरा करू नको.
शाळेत शाळेत मला म्हण कळतं, शाळेत पहिला नंबर मुलींच्या का येतात? मुलींच्या शाळेत पहिला नंबर येतात. मग त्याच्या आईला इथं तुला एक हजार ग्राम कसं काय कळेना?
हम्म.
आ?
तुला कळतंय ना, तू हुशार आहे ना, बस झालं.
आ बघ ना, एक किलो चाळीस रुपयाला आहे. एक हजार ग्रामचे किती पैसे असतील?
दोन किलो मला नाही माहिती, सोड तिकडं.
मी सांगू का तुला? तुला नसेल शिकवलं तर?
माझ्या घरातलं मी काही करतच नाही. मी फक्त काम करते.
तुला शिकवलं नाही तर?
माझ्या घरात भाजी पाला सगळं माझा नवराच आणतो.
तू कामगार आहे.
मग?
शाळा नाही शिकली? अगं एक ग्राम बघ, शंभर ग्राम म्हणजे अ, अडीचशे ग्राम म्हणजे पावशेर, हा पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो, अ, बरोबर? आणि साडेसातशे पन्नास ग्राम म्हणजे अ, तीन पाव आणि हजार ग्राम म्हणजे एक किलो.
मग तुला बोलली ना, तू हुशार आहे. मी कुठं काय?
मग एक किलो मग एक किलो एक किलो चाळीस रुपयाचं म्हणलं तर एक हजार ग्रामचे किती होतात? चाळीसच रुपये होणार ना. डोकंच ना लावायचं.
तुला आहे ना डोकं? बस झालं.
<laughs>